तुम्ही मराठी गाण्यांचे चाहते आहात का? तुम्हाला आज पांघरूण नशा धुक्याची हे रोमॅन्टिक गाणं आठवतं का? ashok saraf यांच्या ठकास महाठक या चित्रपटातील हे गाणं आहे. या सिनेमात ashok saraf यांच्या नायिकेच्या भूमिकेत अभिनेत्री शलाका दिसल्या होत्या. आज पांघरूण नशा धुक्याची हे रोमॅन्टिक गाणं या दोघांवर चित्रित झालं होतं. या सिनेमामुळे अभिनेत्री शलाका प्रसिद्धी झोतात आल्या. ऐंशीच्या दशकातील या नायिकेला आपण याशिवाय नणंद भावजय, मायबाप, आपलेच दात आपलेच ओठ, घर जावई, आटापिटा, शरण तुला भगवंता अशा चित्रपटांसाठी ओळखतो. नणंद भावजय चित्रपटातील चंपा चमेली की जाई अबोली हे गाणं आठवतं का? हे गाणं पद्मश्री जोशी कदम आणि शलाका यांच्यावर चित्रित झालं होतं. शलाका यांचं आत्ताचं नाव seena dharadhar, पण शलाका याच नावानं त्या मराठी सिने इंडस्ट्रीमध्ये ओळखल्या जातात. मराठी इंडस्ट्रीला रामराम ठोकून त्यांना आज बरीच वर्ष लोटली आहेत. त्यामुळे त्या सध्या काय करतात आणि कशा दिसतात याबद्दल तुम्हाला उत्सुकता असेलच. seena dharadhar यांचं लग्न झालं असून त्यांना एक मुलगी आहे. त्यांच्या मुलीचं लग्न झालं असून आता त्या आपल्या गोड नातीसोबत वेळ घालवताना आपल्याला दिसतात. त्यांचे पती हे पेशानं डॉक्टर आहेत. सध्या त्या मुंबईतील जोगेश्वरी भागात आपल्या कुटुंबासोबत वास्तव्यास आहेत. तर मग तुम्हाला या अभिनेत्री आठवतात का? त्यांची कोणती भूमिका तुम्हाला खूप आवडते हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.